नमस्कार, मी पंकज महाडिक, SSM न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. ज्यावेळी एखाद्या रस्त्याला किंवा एखाद्या पुलाला निधी मिळत नाही, त्यावेळी लोक गाजावाजा करतात. मात्र सर्वसामान्य जनतेच्या पैशाची कशा पद्धतीनं उधळपट्टी केली जाते आणि ठेकेदार कशा पद्धतीनं आपली घरं भरतात, हेच तुम्हाला आज मी दाखवणार आहे. मी ज्या पुलावर उभा आहे तो अवघ्या काही दिवसांपूर्वी पूल तयार झालेला आहे आणि खालच्या बाजूचा जो जुना पूल आहे, या पुलाला फक्त पूर्ण होऊन 2 वर्ष झालेले आहेत. 2 वर्षापूर्वी बनवलेला हा पूल आज JCBच्या साह्याने पूर्णपणे काढून टाकला जाणार आहे, कारण ह्या पुलावरून पाणी वाहतं आणि वाहतुकीस अडथळा निर्माण होतो. माझा साधा प्रश्न आहे, जर अशा पद्धतीचं या पुलावरून पाणी वाहतंय किंवा हा पूल पाण्याखाली जातोय, अशी जर परिस्थिती पूर्वीच्या रस्त्याची देखील होती, मात्र या पुलावरती जर तुम्ही खालचा पूल बनवताना वाढीव निधीची तरतूद करून जर मोठा पूल मागच्या 2 वर्षापूर्वी बनवला असता, तर जनतेचा आणि शासनाचा दोघांचा देखील पैसा यामध्ये वाचला असता. हा पूल अजूनही मजबूत आणि सुस्थितीत आहे आणि त्या बाजूनं केलेला पूर्णपणे सिमेंटचा रस्ता आपण पाहू शकतो. मात्र दुर्दैव असं आहे, चांगल्या स्थितीत असणारा देखील पूल आज आपल्याला पाडावा लागणार आहे. त्याचं कारण म्हणजे या पुलाखालून पाणी व्यवस्थित गेलं पाहिजे आणि त्यासाठी हा मोठा पूल बनवलेला आहे. म्हणजे ज्यावेळी विकास करायचा असतो, त्यावेळी विकास नेमका गावचा, शहराचा होतो की फक्त ठेकेदारांचा होतो? खानापूर तालुक्यातील हिंगणगादे गावामध्ये मी आहे आणि त्या गावामधली ही परिस्थिती तुम्हाला दाखवतोय.